नमस्कार, मी भारती तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज आपण अगदी मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी नो फेल पुरणपोळीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी गव्हाचं पीठच वापरलं आहे, कुठलाही मैदा न वापरता आपण हे पुरणपोळी करणार आहोत. तर तुम्ही सगळे स्टेप्स फॉलो केले तर तुमची पोळी पण अगदी परफेक्ट तयार होईल. चला तर मग पहिले पुरण शिजवून घेऊया. त्यासाठी एक कप चणा डाळ घेतली आहे. डाळीला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालून कुकरला पहिले प्रेशर भरेपर्यंत हाय फ्लेमवरती, नंतर फ्लेम थोडी कमी करून चार शिट्ट्या होईपर्यंत डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजताना तेल घातल्याने डाळ मऊ शिजते व पुरणाचं जे पाणी आहे ते शिट्टीमधनं झाकणाच्या बाहेर येत नाही. तर ही स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा. आणि जोपर्यंत आपलं पुरण शिजतोय आपण पोळ्यांसाठी कणिक मळून घेऊ. दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण नेहमी जे पोळ्या करतो तेच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे को अजिबातही मैदा वापरायचा नाही आहे किंवा हे गव्हाचं पीठ चाळूनही घ्यायचं नाही आहे. अगदी कोंड्यासकट आपण जे रेग्युलर पोळ्या करतो तेच पीठ इथे मी वापरलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे व थोडं थोडं करून पाणी घालून फक्त हे पीठ एकत्र करायचं, कणिक एकत्र करून घ्यायचं आहे. कणिकला मळायचं नाही आहे किंवा जोर नाही लावायचा आहे, फक्त आपल्याला हलक्या हाताने सगळं पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. अजिबात जोर नाही लावला आहे, सगळं पीठ असं एकत्र गोळा झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता एक मोठा चमचा तेल आणि त्याच चमच्याने एक चमचा पाणी घालून त्याला छान बोटाने दाबून आपल्याला कणिक मुरायला ठेवायची आहे. जेवढे जास्ती ही कणिक तेल पाण्यात मुरेल तेवढी ती सॉफ्ट बनेल व तुमच्या पोळ्या कधीही बिघडणार नाहीत. तर ही स्टेप नक्की फॉलो करा. आता कुकरच्या शिट्ट्याहून कुकर पूर्ण गार झालं आहे, तर आपण ते बघून घेऊया. तुम्ही बघा, अगदी मऊ जशी पाहिजे तशी डाळ शिजलेली आहे. तर आपल्याला याच्यामध्येच कट पण काढायचा असतो, म्हणून मी याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून घेतलं आहे. याला छान मिक्स करून घेतलं आहे. थोडी डाळ दाबून दाबून त्याला मिक्स करून घ्या आणि नंतर डाळ आणि पाणी आपल्याला चाळणीमध्ये गाळून आपल्याला हे वेगळं करून घ्यायचं आहे. आमटीसाठी कट करून घ्यायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं सगळं डाळीतलं पाणी निथरून घ्यायचं आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करत ठेवायचं आहे. शक्यतो पसरट भांडं घ्या. त्याच्यामध्ये डाळ घेतली आहे. जेवढी डाळ आहे तेवढे तिथे गुळाचा वापर केला आहे. मी इथे गुळाची पावडर वापरली आहे आणि हा काळा गूळ असल्यामुळे त्याचा रंग काळपट दिसतो आहे. तुम्ही तुमच्याकडे साधा गूळ असेल तो वापरू शकतात किंवा गुळाचा खडा तुम्ही किसूनही घेऊ शकतात. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकतात, पण जेवढी डाळ आहे तेवढा गूळ घेतला तर परफेक्ट पुरणपोळी बनते. आणि त्याच्यामध्ये आता दोन ते तीन वेलची ज्या टाकून घ्यायचे आहेत, वेलची जे फोडून घ्या, दाणे आणि साल दोन्ही घाले वापरायचे आहेत. तसंच जायफळ थोडं किसून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला पुरण अगदी मंद गॅसवरती गूळ त्याच्यात मिक्स होऊन गूळ वितळेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट असतानाच, पुरण गरम किंवा कोमट असतानाच वाटलं तर ते छान मऊ वाटले जातं, म्हणून ते गार होण्याआधीच त्याला थोडं कोमट असतानाच मिक्सरच्या भांड्यामधनं मी याला फिरवून घेते व पुरण तयार करून घेते आहे. तुम्ही हे तयार पुरण फ्रीजमध्ये सात ते आठ दिवस पण स्टोअर करून ठेवू शकता. आता आपण जी कणिक मुरायला ठेवली होती ती बघूया. कणिक छान मुरली आहे, कारण आपण बाकी स्वयंपाक करेपर्यंत आपण कणिक मुरायला ठेवून दिलेली होती. तर तुम्ही बघा अगदी मऊ अशी कणिक गेली आहे. त्याला आता हलक्या हाताने आपल्याला एकदा छान मळून घ्यायची आहे. आणि आता पुरणपोळी करताना आता आपल्या त्याला थोडंसं असं खोलगट वाटीसारखं आपल्याला हाताने आकार देऊन द्यायचं आहे व त्याच्यामध्ये दोन चमचे जेवढी कणिक आहे ते दुप्पट पुरण भरून घ्यायचं आहे. पुरण भरताना पुरणमध्ये दाबत जायचं आहे, वरून जी कणकेचे गोळा आहे तो त्याला भरून कवर करत जायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा मी कसं ते के करते ते. त्याला पूर्ण आपल्याला दाबून दाबून सारण भरून घ्यायचं आहे. आपली कणिक मऊ आहे म्हणून ते सहज शक्य होत आहे. तुम्ही बघा कुठेही कणिक फुटली नाही आहे किंवा पुरण बाहेर आलं नाही आहे. आणि मोदकला आपण घडी करतो तशी घडी करून जे एक्स्ट्राचे पीठ आहे ते त्याच्यामध्ये दाबून घ्यायचं आहे. आणि आधी थोडंसं हलक्या हाताने पुरण दाबून घ्या, नंतर हलक्या हातानेच कणिक लाटणं फिरवायचं आहे. पुरणपोळी करताना कधीही जोर लावायचा नाही आहे, जितकं शक्य आहे तितकं हलक्या हाताने वरच्यावर लाटणं फिरवून पोळी छान अशी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना कधी पण पहिले काठ पण चेक करून घ्या, त्याचे काठ थोडे बारीक लाटले गेले पाहिजे. आता आपली पोळी लाटून झाली आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि नंतर गॅसची फ्लेम कमी करून थोडीशी मीडियम टू फास्टच ठेवायची. एकदम कमी तव्यावर गॅसच्या फ्लेमवरती कधीही पुरणपोळ्या करू नका, पुरणपोळ्या बिघडतात. आणि दोन्ही बाजूने पुरणपोळी शेकून घ्यायची आहे. एक बाजू शेकून झाल्यानंतर मग त्याच्यावरून त्याला आपल्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे व तिला खरपूस भाजून घ्यायची आहे. तुम्हाला तूप नसेल आवडत तर तुम्ही इथे तेलही वापरू शकतात. आणि घाई न करता एक बाजू पूर्ण झाल्यावरती मग तिला पलटून घ्यायची आहे. वाव, तुम्ही बघा आपली पुरणपोळी किती छान टम्म अशी फुगली आहे. करायलाही छान वाटते आणि खायला घालायला खाऊ घालायलाही आनंद मिळतो. आणि आता याला वरूनही तूप लावून घेतलं आहे, तर दोन्ही बाजूने असं तूप लावून घ्या. तर अशी आपली मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार झालेली आहे. ही तुम्ही गरम गरम खायला सर्व करा. ही पोळीचं वैशिष्ट्य आहे, ही पोळी गार झाली तरीही तेवढीच मऊ राहते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो काहीतरी कमेंट करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.